जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत काही भागांमध्ये वातावरण जे निर्माण होणार आहे अशा भागांची नावं. आणि सध्या आपण पाहतोय टेम्परेचर खूप हाय लेवलला चाललेलं आहे. दुपारचे बारा वाजले आहेत आणि वातावरण देखील ढगाळलेली परिस्थिती काही भागांमध्ये पोषक परिस्थिती निर्माण करणार आहे. तर ॲक्च्युअल कंडिशन बघूयात आपण कोल्हापूरपासून. कोल्हापूरच्या उत्तर भागांमध्ये वातावरण हे सक्रिय होण्यासाठी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मान, आंबा, निले, शिराळा परिसर इकडे देखील ढगांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये इस्लामपूर, वांगी परिसर जो काही इकडा सांगलीचा परिसर येतोय अशा भागात देखील वातावरण सक्रिय होणार आहे. तासगावमध्ये पावसाचे चान्सेस आहेत. सांगली, बोधगाव, संबोळी, जयसिंगपूर या भागात देखील वातावरण पावसाचं बनू शकतं. मायणी परिसरात देखील आज सक्रिय वा परिस्थिती आहे, इथे देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. बार्शीमध्ये देखील वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. वैराग, कुरुंदवाडी, परांडा हे देखील परिसर पावसाच्या रडारवरती येऊ शकतात, पण तुरळक ठिकाणीच ही कंडिशन राहील. तुळजापूर, धाराशिव या भागात देखील आज सक्रियतेचं प्रमाण वाढलेलं आहे, पण पाऊस हा मोजक्याच ठिकाणी राहील. गर्जनेचा आवाज देखील ऐकायला येऊ शकतो. अंबडच्या बहुतांश भागांमध्ये आज ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते आहे. अंबडचा मसई परिसर, मार्डी परिसर, पांगर खेडा परिसर, शाह शहापूर परिसर, सराटी अंतरवाली परिसर, आडूळ परिसर, पिंपरी हिवरा परिसर, पैठणच्या पूर्वेकडील भागांमध्ये ढगांची सक्रियतेचं प्रमाण वाढणार आहे. तार तारगाव, कार्ला, राळेगाव हे जे भाग आहेत जालन्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये आणि अंबडच्या शहर परिसराच्या जवळपासचे खेडे, इथे काही तासानंतर वीज मेघगर्जना देखील पाहायला मिळू शकते. त्यानंतर वातावरण जे बनलेलं आहे आडगाव राजा, चांगलफळ इकडे देखील ढगाळलेली परिस्थिती व्हायला तयार सक्रिय वातावरण झालेलं आहे. मंठ्याची उत्तर पूर्व बाजू देखील ढगाळलेले वातावरण होते आहे. त्यानंतर पाऊस होणार आहे अशी कंडिशन विजांच्या कडकडाटामध्ये नागपूरच्या तुमसार, भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा, गोंदियामध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळू शकते. चंद्रपूरच्या दक्षिणेकडील भागात पाऊस सक्रिय होणार आहे. पुढच्या दोन तासाच्या आत या वातावरणाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पुण्यामध्ये तुरळक ठिकाणी वातावरण सक्रिय होईल, हलक्या सरी कोसळतील आणि हे वातावरण आजच्या दिवसाचं म्हणजे चौदा एप्रिलचं ही कंडिशन आहे. त्यानंतर परिस्थिती बघूयात आपण जळगावची. जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी पावसाच्या सरी कोसळतील, काही ठिकाणी वारं काऊर देखील सुटेल. सर्व भागामध्ये ही कंडिशन नाही. नांदेडचा विचार केला तर नांदेडच्या धर्माबाद आणि दिलगुरूमध्ये आज पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. इकडे किनवटचा सुद्धा भाग आज विजांच्या कडकडाटामध्ये काही भागांमध्ये अलिबाग मार्गे पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. हिमायतनगर पूर्व भागामध्ये देखील आज वातावरण खराब होऊ शकतं. अमरावतीचा विचार केला तर अचलपूरच्या चांदूर बाजारच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील आज पाऊस चान्सेस आहेत. अंजनगाव सुर्वी परिसरात देखील वातावरण सक्रिय होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशा प्रकारे आजचा हा शॉर्टकट व्हिडिओ होता. तरीही अजून काही प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आपल्याला विनंती असेल की मित्रांनो, आजचं टेम्परेचर हे एक अंश सेल्सिअसने प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वाढलेलं आहे आणि काही जिल्ह्यांना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टेम्परेचरची जी दुपारच्या तीव्रता आहे ही बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअस ही नागपूर, अकोला, अमरावती, नांदेडचा उत्तरेकडे यवतमाळ भाग, त्यानंतर वाशिम जिल्हा, जळगाव, त्यानंतर धुळे, शहादा आणि नंदुरबारची देखील वाढणार आहे. सांगलीच्या टेम्परेचरमध्ये देखील बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसने वाढ होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस एवढी वाढ होण्याचे चान्सेस आहेत. जालना जिल्हा यामध्ये सुद्धा एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस एवढी वातावरण तापमान असणार आहे. परभणी, बीड या भागात देखील बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसने तापमान वाढू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, धन्यवाद.